शाळेमध्ये कसं वागलं पाहिजे?
मॅम जेव्हा शिकवताना लक्ष देणे.
बर.
शाळेत लवकर येणे.
बर.
आपला वर्ग स्वच्छ ठेवणे.
वर्ग स्वच्छ ठेवणे.
शाळेचा अभ्यास वेळेवर पूर्ण करणे.
Very good. शाळेचा अभ्यास वेळेवर पूर्ण
दररोज स्वच्छ युनिफॉर्म घालणे.
दररोज स्वच्छ युनिफॉर्म घालायचा. हां.
शिक्षकांचे ऐकणे.
शिक्षकांचं ऐकणे.
रोज शाळेतला अभ्यास करणे.
रोज शाळेतला अभ्यास करणे.
दररोज स्वच्छ राहणे आणि दररोज स्कूलमध्ये येणे.
बरोबर. दररोज शाळेत आलं पाहिजे, शाळा बुडवली नाही पाहिजे आणि स्वच्छ राहिलं पाहिजे. स्वच्छ कसं राहिलं पाहिजे आपण?
केस विंचरणे, नखं कापणे, आंघोळ करणे.
Very good. छान छान छान. आता तुम्ही सर्वांनी खूप छान उत्तरं दिले की नाही? तर ज्यांनी ज्यांनी छान असे नियम सांगितले आपल्याला शाळेच्या बाबतीत, त्या सर्वांसाठी एकदा शब्बास टाळी घ्या बरं. Very good. नियम केले, ते नियम जर कोणी पाळले नाही तर मग आपण त्यांना काय शिक्षा द्यायची? कोण सांगेल? हां, तनुश्री.
अवघड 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 शब्द वाचायला लावणे.
अवघड शब्द वाचन घेणे. ओके. हां.
स्वतःच्या नावाची स्पेलिंग सांगणे.
स्वतःच्या नावाची स्पेलिंग. व्हेरी गुड. हां.
अवघड प्रश्न लिहायला लावायचे.
बर, अवघड प्रश्न लिहायला सांगणं. हां.
गणित सोडवायला द्यायचे.
गणित बोर्डवर सोडवण्यासाठी द्यायचं. हां.
पाढे लिहायला द्यायचे.
बर, ठीक आहे. पाढा द्यायचा. हां.
त्यांना इंग्लिश वाचन करायला सांगायचं.
इंग्लिश वाचन करायला.
मराठीचं वाचन करायला सांगायचं.
मराठी वाचन करायला सांगणे. ओके. हां, वेदिका. उठबशा काढायला.
गाणं म्हणवायला लावायचं.
गाणं म्हणायला सांगायचं. बर, अजून?
हाताचे गणित सोडवायला लावायचे.
हातच्याचं गणित सोडवायला लावायचं. बर, आणखीन?
डान्स करायला लावायचं.
डान्स करायला सांगायचं. बर. हां.
अवघड अवघड गणित बोर्डावर द्यायचे.
बर.
उठबशा काढणे.
उठ बस.
प्रार्थना म्हणायला लावायची.
प्रार्थना म्हणायला लावायची.
राष्ट्रगीत म्हणायला लावायचे.
राष्ट्रगीत म्हणायला सांगायचं. बर.
उठबशा काढायला लावायचे.
उठ बशा. ओके. हां, ईश्वरी.
प्रतिज्ञा म्हणायला लावायची.
प्रतिज्ञा म्हणायला लावायची. बर.
मातीचा झेंडा बनवायला लावायचा.
हां.
रोज बिना पाणी म्हणायला लावायचे.
बर.